या पृथ्वीवर असा कोणीही नाही की ज्याला समस्या नाही, दुःख नाही. आव्हाने जीवनाचा एक भाग आहे. फक्त एक मृत व्यक्ती आहे ज्याला कोणतीही आव्हाने नाहीत. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने इमॅजिन करता त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. म्हणून स्वतःला सुंदर आणि एक चांगली व्यक्ती, आनंदी व्यक्ती तुम्ही इमॅजिन करा आणि तुमच्या आयुष्यात भगवंत आहे याचे तुम्ही भगवंताला आभार माना. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. लोकांना बोलू द्या तुमच्याबद्दल ते काय बोलतात त्याच्यावर तुम्ही विचार करू नका. काही लोक दुःखी असतात, ते फक्त तुम्हाला वाईट वाटण्यासाठी काहीतरी बोलून जातात. वाजवीत लोकांशी मैत्री करा जे तुम्हाला आनंद देतात, समाधानी ठेवतात. जे लोक तुमची थट्टा करतात किंवा तुमच्या आव्हानांवर हसतात त्यांच्याशी अजिबात तुम्ही मैत्री करू नका. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असाल तरीही हार मानू नका, कारण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे हे लक्षात ठेवा. भगवंताचे आभार माना, प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचवण्यासाठी वेग धरू शकते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भगवंताचे नामस्मरण जर केले तर तुमच्या आयुष्यात काहीही कमी राहणार नाही. भगवंत सर्व काही तुम्हाला न मागता सुद्धा तुमच्या आयुष्यात तो देत असतो. विश्वास असेल तर हा संदेश दोन जणांना शेअर करा. कितीही वाईट परिस्थिती असेल, कितीही मोठे संकट असेल तरी धोका पत्करा. जर तुम्ही नाही पत्कारला तर तुमच्या मनातील इच्छा या पूर्ण होणार नाहीत. इतरांच्या फायद्यासाठी तुमची भूमिका कधीच तुम्ही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. तुमचं आयुष्य खूप छान आणि चांगलं आहे, त्यामुळे ते तुम्ही भरभरून जगा. दुसऱ्यांचा विचार करणे सोडून द्या. आपण लोकांसाठी करत असलेल्या गोष्टी तोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाहीत जोपर्यंत आपण त्या गोष्टी करणं थांबवत नाहीत. प्रत्येकाला प्रत्येक वेळी अवेलेबल राहणं हे तुम्ही पहिले बंद करा. जर आपल्याला खरं माहीत असेल आणि तरीसुद्धा त्यावर कोणी फोट खोटं बोलत असेल तर आपल्याला हसू येतं आणि अशा खोटे लोकांपासून दूर राहा. तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी तुम्ही कष्ट करत नसाल तर जे गमावले आहे त्यासाठी वाईट वाटून घेण्याचा आणि रडण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
तुमचा अपमान करणं हे कोणालाही सोयीस्कर होईल अशी तुमची वागणूक चुकूनही ठेवू नका. कोणीही येईल आणि टपली मारून जाईल असं तुम्ही राहू नका. समोरच्याला जे ऐकायचं आहे तेच बोलत बसू नका, कारण तुम्हाला जे बोलायचं आहे, सांगायचं आहे ते समोरच्याला ऐकण्याची सवय होऊ द्या. नेहमी तुम्ही संयम ठेवा. तर जेव्हा तुम्ही खूप अतिउत्साहात असता आणि तरीही तुम्ही शांत राहणं आणि स्वतःला समजून घेणंच निवडता, तोच असतो खरा संयम. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे लोक आपल्याला तेच प्रेम देतील जे आपल्याला हवंय यावर विश्वास ठेवणं. लोकांकडून आनंदाची अपेक्षा तुम्ही सोडून द्या. लोकांसाठी जगणं तुम्ही सोडून द्या. पुष्कळदा काही नाही झालं म्हणून आपण दुर्लक्ष करतो, परंतु खरंच अशा वेळेस आपण आपला स्ट्रेस ओळखायला हवा, आपलं दुःख ओळखायला हवा. त्या व्यक्तीबद्दल आपल्याला वाईट वाटायला लागतो, तिची कोणतीच गोष्ट आपल्याला पटत नाही, आपल्याला आवडत नाही. लोकांकडे लक्ष देणे सोडून द्या. अक्षरशः त्या व्यक्तीच्या वागण्याने मनात संतापाची लाट उसळते, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा आपल्याला राग यायला लागतो. आपल्यासाठी जगा, स्वतःला इतकं बदला की दुनिया आपल्याला नाव ठेवणारे लोक पाहतच राहतील. कोण नाही कोणाचं म्हणून कोणाचंही जगणं थांबत नाही आणि कोण असेल कोणाचं म्हणून कोणाचंही मरण हे लांबत नाही. त्यामुळे लोकांवरती विश्वास ठेवणे, लोकांसाठी जगणे सोडून द्या. प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. त्याची किंमत एकतर वेळ आल्यावर नाहीतर वेळ निघून गेल्यावर समजते. त्यासाठी आपल्या आयुष्यातील असलेली ही अशी अनमोल माणसे तुम्ही जपून ठेवा. देवाच्या रूपात हे माणसं आपल्या आयुष्यात येतात, त्यांना आपण कायम जपायला पाहिजे. एकदा का आपल्या आयुष्यातून अशी माणसे निघून गेली तर ती परत परत येत नाहीत. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कधी कधी मजबूत हातांनी पकडलेली बोटं सुद्धा कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभावली जातात. मनापासून कोणतेही नाते टिका. राग जास्त अशाच लोकांना येतो जे मनातील व्यथा दुसऱ्यांना सांगू शकत नाही. ज्या माणसांचं टेन्शन घेऊन आपण खचून जातो, दुःखी होतो, खरं तर तीच माणसं आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात आयुष्य आनंदी जगत असतात. त्यामुळे आपण टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन देता जरी नाही आलं समोरच्याला तरी निदान आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करा.
आपलं शहाणपण अतिशहाण्या लोकांसमोर न पाजळणं यातच खरं शहाणपण. कारण समोरची व्यक्ती आहेच मूर्ख, तर त्याला शहाणपण शिकवण्याची आपली गरजच नाही. मूर्खांशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही. मूर्खांवर विजय मिळवण्याचा एकच उपाय तो म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे. जसं की ओम दुर्लक्षाय नमः हाच मंत्र इथे योग्य ठरतो. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपल्याला नेहमी असंच वाटतं की इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा खूप चांगलं आहे, बरं आहे. पण इथे आपण हे विसरतो की इतरांसाठी आपणही इतरच असतो. ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्याचं नशीब कधीही वाईट असू शकत नाही. त्यामुळे चांगले विचार ठेवा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी भगवंताचे नामस्मरण करा. सहमत असाल तर जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. पतंग आणि आयुष्यात एकच सारखेपण, उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत. एकटा माणूस हा कधीच एकटा नसतो, त्याच्याबरोबर खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि एक स्मित हास्य. कारण हास्य त्याचे अश्रू दिसू देत नाही, सहनशीलता प्रश्नच निर्माण करत नाही. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाही, त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप जास्त आवडतात. त्यातले तुम्ही बनू नका. आयुष्य हे खूप सुंदर आहे, आनंदाने भरभरून जगा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.